ऐसा कुछ नहीं, जो आप बोले.
पुन्हा एकदा Kusum YouTube channel.
Hi guys, welcome to my new blog. Kusum YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आलो आहे आम्ही उल्हासनगर मार्केटमध्ये शॉपिंग करायला थोडीशी.
उल्हासनगर गजानन मार्केट 2 मध्ये आलेलो आहे आणि एक
Chirag collection.
Chirag collection.
एक असं शॉप आहे की तिथे म्हणजे एकदम रिजनेबलमध्ये सगळे आपले पायाचे पायथान आणि टॉवेल्स आणि सगळं काय भेटतं. तर आपण त्या शॉपमध्ये आलेलो आहे व्हिजिट करायला. तर तुम्हाला दाखवतो काय काय एकदम रिजनेबल प्राईसमध्ये आहे. तुम्ही इथे येऊन शॉपिंग करू शकता. तर चला तुम्हाला दाखवतो मी, बघा तुम्ही काय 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 आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. तर चला तर बघा मग. हे बघा गाईस, एक सेकंड. हे बघा आपण इथे टावेल घेतलेले आहेत.
ये ना कार्ड भी इसकी.
हे बघा टावेल बिवेल सगळं आहे. हे बघा बघू शकता टावेल आहे. हे बघा इथे पायथान आहे.
ये फोटो
हे बघा सगळे एकदम रिजनेबल रेटमध्ये.
इकडे फोटो काढा.
हे दाखवा. हे बघा आम्ही हे चार घेतलेले आहेत. हे बघा आम्ही चार घेतलेले आहेत. तुम्ही यकीन नाही करणार कितीला आहे एक.
हे बघा, पायपुसणे घेतले आम्ही चार.
तुम्ही यकीन नाही करणार, एकदम कॉटनची आहे प्युअर. आणि हे चार पीस फक्त फक्त आणि फक्त 100 रुपयाला आहे. आणि हे फक्त चिराग कलेक्शन गजानन मार्केट.
दादा सांगतील तुम्हाला.
दोन नंबर मध्ये जपानी बाजार.
अवतार गली, अवतार गलीमध्ये आमच्या शॉप आहे चिराग कलेक्शन.
हां हां
आमच्याकडे सर्व प्रकारचे तुमच्या पायदान, पायदान, नॅपकिन, टॉवेल,
इधर देखो ना.
हां
बेडशीट सगळे मिळेल तुम्हाला. होलसेल आणि रिटेल दोघे एकदम कमीत कमीत भाव देतात.
होलसेल अँड रिटेल. हां, तर तुम्ही नक्की विजिट करा. काहीच लोकांना पटापट या. आणि शेठजी पण खूप चांगले आहेत आणि त्यांचे सहकारी पण इथे आहेत, तर त्यांचे नक्की तुम्ही या.
हे आमच्या मॅनेजर आहे.
हे बघा, हे सगळे बघा,
हां, हे मॅनेजर सर आहेत. बघा त्यांच्याकडे खूप खूप काही व्हरायटीज आहेत होलसेलमध्ये.
सगळे होलसेल मध्ये.
तर तुम्ही या इथे नक्की विजिट करा.
वो क्या है आपके हाथ में?
ओढणे.
ओढ़ने का कंबल.
हा, कंबल
हां,
कंबल हां,
कंबल जैसा है. ओके.
कंबल कंबल
सगळं काही व्हरायटीजमध्ये आहे,
ओनली 400 रुपीज.
400 rupees,
400 rupees.
double bed.
एकदम रिजनेबल.
Double bed.
Double bed का है क्या?
आणि जर तुम्हाला पाहिजे असेल, हे कितीला आहे?
हे 100 रुपये.
हे बघा 100 रुपयाला वेलकमचं आहे. खूप छान आहे. तुम्ही घरामध्ये जर असं वेलकमचं लावत असाल.
आणि हे पण आहे, हे बघा,
हे बघा, ते 450 रुपयाची.
बघा 450 रुपये.
अरे
काय आहे ते?
मोठा मोठा पायदान
ते मोठा आहे, ते टेबल मध्ये टाकते ना ते.
हा,
अच्छा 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 अच्छा, एकदम होलसेल
हा,
पायपुसणे,
रेटमध्ये आहे. काहीच बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून.
हे बघा, double bed, double bed 200,
bedsheet.
हां, डबल बेडशीट. हा याचं तुम्ही दाखवलं.
200.
हे डबल बेडशीट आहे ते बघा.
बेडशीट
आणि colour
Double bed
with pillow cover.
पण खूप 7 bye 7ची आहे आणि कलर पण खूप छान आहे.
7 by 7. हा,
बघू शकता काहीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून.
10 कलर, 10 कलर.
तर डबल साईजची बेडशीट आहे फक्त 200 रुपयाला, फक्त आणि
10 कलर आहे बघा. हे बघा,
हे चाचा, हे देखो,
फक्त 200 रुपये.
हे बघा, सिंगल बेड 100 रुपयाचे, फक्त 100 रुपया.
हे सिंगल बेडशीट 100 रुपयाला आहे. आपण सिंगल बेडशीट
हा, हे बघा,
100 रुपये फक्त,
हे बघा.
बसेल का?
100
वाव, हा बस.
हं?
हा,
बघा, 100 रुपयाला सिंगल बेडची मस्तपैकी कलर याच्या व्हरायटीज भरपूर आहेत. तर आपण पण एक
बेडशीट आहे, बेडशीट
हा
आपण पण एक
आणि व्हरायटी भरपूर आहे त्याच्यामध्ये, कलर अवेलेबल आहे भरपूर.
दुसरा कलर बघायचा का?
15 कलर, 15 कलर.
15 कलर आहेत, बघू शकतात. हे बघा.
हे बघा, सगळे कलर आहे.
ऊपर भी देखिए, ऊपर भी नहीं चाचा, ऊपर लेके जाइए.
हा,
कंबल दिखाए, वो टावेल दिखाइए, अभी वो दिखाया था ब्लैक कलर.
कंबल, कंबल, double bed only 500 rupees.
full double bed 500,
अरे वा,
कंबल
बघा, बघू शकता, थंडीचं कंबल आहे त्यांच्याकडं, एकदम जबरदस्त.
छान आहे, नाईस, भारी आहे, व्हरायटी खूपच छान आहे गाईज. ओ हे बघा, दिसत असेल हातामध्येच तुम्हाला की किती छान आहे, स्मूथ आहे, अंगावर वाटणार नाही तुमच्या घेतल्यावर. छान आहे, मस्त आहे. प्राइस कितना है इसका?
500
ओनली 500.
500. अरे वा, डबल बेड काय.
डबल बेड.
आणि गाईज इथं बघा फर्स्ट फ्लोअर पण आहे यांच्या. तर फर्स्ट फ्लोअर मध्ये बघा,
ये फोर पीस, ये 4 पीस है.
अरे वा, कंबल में ही ओढ़ने वाला.
ओढ़ने तकिया का कवर और बिछाने का चादर, 4 पीस.
हाँ हाँ हाँ, अरे वा, मस्त आहे. हे बघा, टावेलचे पण व्हरायटीज खूपच आहे यांच्याकडे, बघू शकता तुम्ही.
हे बघा, किंग साइज, ते किंग साइज है, 9 बाय 9,
हा,
cotton pure 100% cotton,
इसका प्राइस? प्राइस?
1100.
अरे वा, भारी आहे. बघा खूपच म्हणजे व्हरायटी भरपूर आहे यांच्याकडे.
ये 100% कॉटन चादर,
हा, अरे वा, भारी.
डबल बेड.
हे बघा, ब्लँकेटच्या पण व्हरायट्या खूपच आहे.
काय बघा, सगळे माल ते मोठे मोठे,
हे बघा, वाव, कलर नाईस कलर आहे. अरे वा, छान आहे, मस्त.
ओनली 1500.
अरे वा, रिझनेबल रेट आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला गाईज? नक्की विजिट द्या इथं. हे बघा, आपण जे किचनमध्ये यूज करणारे जे कपडे असतात ते पण आहे बघा इथं. खूपच व्हरायटी खूपच आहे यांच्याकडे. हे बघा टावेल वगैरे.
वरती भी है.
तर हे बघा गाईज, 50, फक्त 50 रुपयामध्ये तुम्हाला.
हात पुसायचे रुमाल आहेत, हँड
हा, हे बघा,
वॉश बेसिन नॅपकिन आहे बघा, खूप छान आहे बघा, मस्तपैकी. तुम्ही वॉशरूम वरून आल्यानंतर हात धुतल्यानंतर खूप आहे
व्हरायटी पण खूप आहे आणि बघा कलर पण छान छान आहेत.
छान छान रिजनेबल प्राइसमध्ये, एकदम होलसेलमध्ये आहे. तर तुम्ही येऊन इथे विजिट करा.
आता मी इथून काय काय शॉपिंग केली मी तुम्हाला एकदा परत दाखवते. ही शॉपिंग काय केली मी ते.
बेडशीट.
ही बघा, ही बेडशीट पण घेतली आहे. आणि नक्की मला सांगा तुम्ही कमेंट करून की या बेडशीटचा कलर कसा आहे.
फक्त आणि फक्त
फक्त 100 रुपयामध्ये.
तुम्ही यकीन नाही करणार, सिंगल बेडची फक्त 100, कुठेच भेटणार नाही.
हा बघा किती छान आहे.
चिराग कलेक्शन मध्ये या, नक्की व्हिजिट करा आणि शॉपिंग करा, खूप भरभरून शॉपिंग करा. चिराग कलेक्शन मध्ये गजानन मार्केटमध्ये आहे, जगदीश बुक डेपोच्या बाजूला.
बेडशीट, अजून
हा, इथून दाखवतो.
टावेल. हे बघा, दोन टावेल घेतले आमच्या विराटसाठी, तुमच्या विराटसाठी. <laughs> हे बघा, हे पण ऑनली फक्त 100 रुपये प्राइस आहे याची पण आणि खूपच छान आहे.
नाही, 75ला दिले. 75ला, 75 सांगा.
एक तर रुपयाला आहे, जोडी 150 रुपयाला दिले शेटने.
हां, दोन पीस 150 तुम्हाला दिलो मी.
हो.
हो का?
हे होलसेल रेटमध्ये डिस्काउंट करून दिलाय.
ओके.
हॅलो.
एक पीस 75 रुपयाचा आहे आणि जोडी 100 150 रुपयाला आहे.
जोडी 150.
हा बघा गाईज, अजून काय पाहिजे तुम्हाला नक्की विजिट द्या.
हा कलर आहे.
अरे वा, छान. बघा, कलर पण किती छान छान आहेत, भारी. हे बघा, नॅपकिन आहे ऑनली 10 रुपीज. खूप छान आहेत बघा.
लेडीज नॅपकिन आहे.
हे बघा, कलर पण खूप छान आहेत बघा.
Imported napkin 10 rupees.
या नक्की विजिट करा गाईज इथं. तर गाईज, एक वस्तू घ्यायला आलो होतो, तर आम्ही 4-5 वस्तू घेतलेल्या आहे, तुम्हाला दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. आता ते अंकल बोलतायत चाय पिऊन तरी जा, तर म्हटलं थांबलो आहे थोडंसं आता चाय पिण्यासाठी.
हे घ्या भाऊ.
तर बघू आता चाय येणार आणि मग आपण चाय पिऊन मस्त निघणार आपल्या रस्त्याकडे.
हे बघा, सोनूचे काही बुक्स घ्यायला आलो होतो.
हे बघा,
तर हे बघा काय काय दाखवते तुम्हाला. एक मराठीचं निबंधाचं बुक घेतलेलं आहे, एक EVSचं बुक घेतलेलं आहे,
नोटबुक घेतले, निबंध वही घेतले, परत EVS book घेतले,
एक मॅथमॅटिक्सचं बुक, ते तर त्याच्यातच राहिलं आहे. हे निबंधाची वही आहे आणि काही नोटबुक घेतले.
परत शॉपिंग झाली सोनूची.
हां.
तर बघू शकता गाईज, पूर्ण अख्खा दिवस आहे ना फिरण्यामध्येच गेला. हे घे ते घे, सोनूची बुक पण घेतले, परत माझी थोडीशी शॉपिंग होती ती पण केली आणि पूर्ण अख्खा दिवस तिकडेच गेला आहे शॉपिंग करण्यामध्ये. आणि हे शूट मी का नाही घेतले, कारण पाऊस चालू होता म्हणून मोबाईल मी काढू शकली नाही आणि मोबाईलमध्ये पाणी गेल्यानंतर मग बरेचसे प्रॉब्लेम होतात, त्याच्यामुळे मी नाही घेऊ शकली एवढे शूट. तर हा व्हिडिओ कसा वाटला गाईस तुम्हाला, तर नक्की कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि त्या शॉपला नक्कीच तुम्ही व्हिजिट द्या, खूप छान अशा व्हरायटीज आहे तिथं, भरपूर व्हरायटीज मिळतील तुम्हाला तिथं गेल्यानंतर. मी त्या शॉपचं पूर्ण कार्ड असं लावलेलं आहे बघा, कार्ड बघू शकता तुम्ही. त्यांचा नंबर पण देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर नक्कीच व्हिजिट द्या आणि हा व्हिडिओ जेणेकरून जास्तीत जास्त बघा आणि शेअर पण करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. बाय बाय, टेक केअर, शुभ संध्याकाळ.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.